या ठिकाणी नाराजी दिसून येते. छगन भुजबळ या ठिकाणी नाराज आहेत, त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही, माझं खेळणं करण्यात आलं आहे, मनोज जरांगे यांच्यासोबत लढण्याची मला शिक्षा मिळाली असं इथे म्हटले.
तो मनोज जरांगे किंवा छगन भुजबळ साहेबांचा विषय आहे किंवा छगन भुजबळ साहेबांचा त्यांच्या पक्षाचा विषय, त्यात आम्हाला कशाला ओढता येणार? ते नाराजी त्यांची असेल. शेवटी आता काय झालं, प्रत्येकाला असं वाटायला लागलं की मी आजन्म मंत्री असावा, आजन्म मंत्री असावा, इतके वर्ष मंत्रीपद भूषवल्यावर परत मी मंत्री असावा असं जर वाटलं तर नवीन येणाऱ्या लोकांनी काय करायचं? नवीन येणाऱ्या लोकांनी काय करायचं? नवीन लोकांनी कधी सत्ता घ्यायचीच नाही का? पण जे जे म्हटलं गेलेलं आहे की आजचा कार्यकर्ता उद्याचा राज्यकर्ता होईल, हे सगळं साफ खोटं आहे का? याच्यासाठी नवीन लोकांना, तरुणांना पण संधी दिली पाहिजे, त्यांच्याकडे नवीन नवीन विजन आहे, त्यांच्या माध्यमातून कामं केले गेले पाहिजे. हा सर्व समाजाचा एक मानसिकता आहे. आज भुजबळ साहेबांना काय वाटत असेल ते मला माहीत नाही. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात मागच्या सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात कामं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झाले आणि लोकांना त्या संदर्भात.